नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कृषी कन्या कुमारी Ghodake Priyanka, महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कृषी महाविद्यालय पुणे येथील चतुर्थ वर्ष विद्यार्थिनी. जैवनत्र स्थिरीकरण योजनेअंतर्गत मी आज उत्तम प्रकारचे compost culture कसे बनवायचे याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. शेतातील काडी कचरा, जनावरांचे मलमूत्र, पिकांचे अवशेष तसेच बांधावरील पानगळ इत्यादींचे जीवाणूंच्या सहयोगाने कुजवून तयार केलेले खत म्हणजे कंपोस्ट खत होय. कंपोस्ट खत तयार करण्यासाठीच्या प्रामुख्याने दोन पद्धती आहेत, ढीग पद्धत आणि खड्डा पद्धत. तर यापैकी खड्डा पद्धत याविषयी आपण विस्तारित स्वरूपात माहिती घेऊ. कंपोस्ट खड्डे भरण्याची पद्धत. सर्वसाधारणपणे कंपोस्ट खड्ड्याची रुंदी दीड ते अडीच मीटर, खोली एक मीटर व लांबी आवश्यकतेप्रमाणे सहा मीटरपासून दहा मीटरपर्यंत ठेवावी. पाचटाचे किंवा उपलब्ध असलेल्या सेंद्रिय पदार्थांचे, काडी कचऱ्याचे शक्य तेवढे बारीक तुकडे करावे व त्याचा खड्ड्यात तीस सेंटीमीटर जाडीचा थर द्यावा. ड्रममध्ये पाणी घेऊन उपलब्ध काडी कचऱ्याच्या दहा टक्के जनावरांचे शेण त्यामध्ये मिसळावे. त्याचप्रमाणे सेंद्रिय पदार्थांचे जलद विघटन करणारे जीवाणू एक किलो प्रति टन या प्रमाणात शेणकाल्याच्या ड्रममध्ये टाकून चांगले मिसळून घ्यावे आणि कंपोस्ट खड्डे भरताना थरावर संपूर्ण खड्ड्यास पुरेल अशा पद्धतीने टाकावे. दुसरा ड्रम घेऊन त्यात पुरेसे पाणी घ्यावे व त्यामध्ये एक किलो युरिया, एक किलो सुपर फॉस्फेट प्रति टन काडी कचऱ्याच्या प्रमाणात घेऊन ड्रममध्ये पाण्यात विरघळावे व हे द्रावण खड्डे भरताना थरावर समप्रमाणात संपूर्ण खड्ड्यास पुरेल अशा बेताने टाकावे. सेंद्रिय पदार्थांचे जलद विघटन करणारे जीवाणू युरिया सुपर फॉस्फेटच्या द्रावणात मिसळू नयेत. ही दोन्ही द्रावणे वेगवेगळी करून ठेवावीत. प्रथम युरिया सुपर फॉस्फेटचे द्रावण वापरावे व नंतर शेणकाला व जीवाणूंचे मिश्रण सारख्या प्रमाणात टाकावे व नंतर आवश्यकतेनुसार जादा पाणी टाकावे, जेणेकरून कंपोस्ट केलेला काडी कचरा ओला राहील, म्हणजे त्यामध्ये साठ टक्के पाणी राहील. अशा पद्धतीने थरावर थर देऊन खड्डा जमिनीच्या वर तीस ते साठ सेंटीमीटर येईल इतका भरावा. संपूर्ण खड्डा मातीने किंवा शेणाने झाकून घ्यावा, म्हणजे खड्ड्यातील पाणी बाष्प होऊन उडून जाणार नाही. एक ते दीड महिन्याच्या अंतराने खड्ड्याची पाहणी करावी आणि आवश्यकता वाटल्यास पाणी टाकावे. असे केल्याने कंपोस्ट खत चार महिन्यात तयार होईल. धन्यवाद.